नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक दोन म्हणून अनिल शहाजी देशमुख अपक्ष निवडणूक लढवत आहे. जनता माझा पक्ष म्हणून मी अपक्ष निवडणूक लढवत आहे. माझ्या वार्डातील भरपूर समस्या आहेत, जेणेकरून अ, येण्याच्या पंचवीस तीस वर्षाले आमची कॉलनी येणे झालेली नाही. गटारीच्या समस्या आहेत, रस्ते वगैरे अ, पूर्ण व्यवस्थित नाहीत. पावसाळ्यात आम्हाला त्रास होतो, गटारी पण स्वच्छ नाहीत. आणि बऱ्यापैकी ज्या योजना त्यांना आहेत अ, सरकारने हे केलेल्या लोकांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. ते मी माझ्या माध्यमातून जेवढं होता होईल तेवढं मी त्यांचे पूर्तता करत आहे, जेणेकरून ते श्रावणबाळ वृद्धा योजना असेल किंवा संजय गांधी निराधार असेल किंवा आपण यांचे जे आहेत रेशन कार्ड म्हणा, जे धान्य चालू करून देणे हे, किंवा आपलं ज्या ज्या ठिकाणी जे हे आहे स्त्रियांना जे चेन म्हणजे स्कॅनिंग करून देणे हे, त्या ठिकाणी कॅमेरा बसवणे हे जेवढं होता होईल तेवढं मी शक्यतो करून माझ्या माध्यमातून करत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळे जनता आमचे प्रभाग क्रमांक दोन मधील माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मी निवडणूक लढवत आहे. आणि इथून पण ज्या योजना आहेत त्या लोकांच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मी
नमस्कार, मी अनिल शहाजी देशमुख.
तर मुले आहेत त्यांना मी सरकारच्या माध्यमातून जे काही हे आहेत लोन करून त्यांना उद्योगधंदा चालू करणे हे त्याची मी पूर्तता online त्यांना करून देईन.
चला या दोन डिसेंबरला ऑटो रिक्षा समोरील बटन दाबून सर्वांगीण विकासाचा पाया निर्माण. Auto rickshaw, auto rickshaw, auto rickshaw, आपली ऑटो रिक्षा.
किंवा ज्या समस्या येतील तिथं मी समोर स्वतः जाऊन ते पूर्ण करण्यासाठी मी जे अधिकारी असतील किंवा त्याच्यासाठी प्रयत्न करीन.
चला दोन डिसेंबरला ऑटो रिक्षा समोरील बटन दाबून आपल्या हक्काच्या अनिल शहाजी देशमुख यांना प्रचंड मतानं निवडून देऊ.
किंवा महिलांच्यासाठी पण जे समजा आतापर्यंत ज्या पोहोचत नाहीत त्यांच्या पण योजना त्या सुद्धा मी माझ्यामार्फत मी पोच करण्याचा प्रयत्न करीन.
नमस्कार माता पिता बंधू भगिनी आणि माझे युवा मी अनिल शहाजी. मी आपल्या प्रभाग क्रमांक दोन सर्वसाधारण व रेशन कार्डची सर्व कामे तसेच निराधार पेन्शन योजना, संजय गांधी योजना, तसेच मी या समाजातील अनेक समस्या व परिस्थिती पाहता मी व माझे आप्तजन मिळून आम्ही श्रावण बाळ समस्या निर्माण केली.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.